माझी रहस्यमय प्रेम कहाणी भाग चार. लेखिका सोनाली लिखितकर. पण सुनेत्रा, मी तुझ्याशी लग्न करू शकणार नाही गं. मल्हारनं खालच्या मानेनं उत्तर दिलं. पण का मल्हार, का? तुला मी आवडत नाही का? की मी सुंदर नाही? की माझं अजून शिक्षण जास्त झालेलं नाही आहे? का माझ्या घरची श्रीमंती नाही? जेमतेम मध्यम परिस्थिती आहे? की तुझं आधी कोणाशी लग्न ठरलं आहे की काय? सांग, सांग मला मल्हार एकदाचं. मी रागानं थरथर कापू लागले. आता इतके दिवस माझ्याशी भेटलास, माझ्यावर प्रेम असल्याचे दाखवत होतास, मग लग्न करायचे नव्हते तर का मला असे फरफटत आणलेस तुझ्याबरोबर? का रात्र रात्र माझ्याबरोबर फिरलास? तुला जरा तरी लाज वाटते की नाही मल्हार? मी जे वाटेल ते मल्हारला बोलू लागले. मल्हार, मी तुझ्यावर प्रेम केले रे, प्रेम, अगदी खरं खुरं प्रेम. का अशी शिक्षा दिलीस मला? मल्हार शांत उभा होता, पण त्याचा चेहरा कमालीचा दुःखी झाला होता. सुनू, नेत्रा, राणी, तुला इतकं बोलवलं तरी कसं? माझं तुझ्यावर खरंच प्रेम आहे, पण मी तुझ्याशी लग्न करू शकणार नाही, कारण. तो रडूच लागला. कारण काय ते बोल एकदाचे. मी थरथरत म्हणाले, सुनेत्रा, मी लग्न करू शकणार नाही तुझ्याशी, कारण कारण मी मानव नाही तुझ्यासारखा. तोंडाला येईल ते बोलू नकोस. लग्न करायचे नसेल तर. माणूस नाही तर काय भूत आहेस की काय? मी वैतागून म्हणाले, अगं खरंच सुनू, मी काय सांगतोय ते नीट लक्ष देऊन ऐक. मी मानव नाही, मी एक यक्ष आहे, यक्ष. तू कधी ऐकले आहेस का यक्ष म्हणजे काय? निसर्गातील खजिने, सरोवरे, सुंदर रमणीय जागा यांचं रक्षण करण्याची जबाबदारी परमेश्वरानं आमच्यावर घातली आहे. गंधर्व, किन्नर, पिशाच या प्रकारेच यक्ष ही देखील एक मानवापेक्षा वेगळी योनी आहे. कुबेर हा आमची देवता आहे. अलकावती ही आमची नगरी आहे. कुबेर देवाने नेमून दिलेली कामे आम्हाला करावीच लागतात. आम्हाला चिरतारुण्याचं वरदान असतं. आम्हाला बाल्य किंवा वृद्ध अशी अवस्था नसते. आम्हाला नेमून दिलेली कामे करेपर्यंत आम्हाला जगावंच लागतं. काही यक्ष चांगले असतात तर काही क्रूर. काही जणं तर मानवांना मारून खातात, पण मी मात्र असा नाही हं. आम्ही शाकाहारी आहोत आणि बऱ्याच वेळेला तर आम्ही हवेतील अंश घेऊन देखील जिवंत राहू शकतो. आमची कामं संपली की आम्हाला गती मिळते, मगच आमचा दुसऱ्या कोणत्याही योनीत जन्म होऊ शकतो. आतापर्यंत असा यक्षेतर योनीत कोणीही विवाह केल्याचं माझ्या ऐकिवात नाही. त्यामुळं मला हा नियम उल्लंघता येणं शक्य होणार नाही.
परंतु का कुणास ठाऊक, तुला पाहता क्षणीच तू मला आवडलीस. आम्हाला दुसऱ्याच्या मनातले विचार देखील समजतात. त्यामुळं तुझ्या मनात देखील जेव्हा माझ्याविषयी प्रेम उमटू लागलं त्यावेळेस सुरुवातीचे तीन चार दिवस मी खूप प्रयत्न केला तुझ्यापासून लांब राहण्याचा, अदृश्य राहण्याचा. पण तू माझ्यावर अत्यंतिक प्रेम करू लागल्यामुळं तुला मी कधीतरी मधूनच गच्चीवर दिसत असे. कारण मनाच्या लहरी एक झाल्यामुळे ती शक्ती तुला आपोआप प्राप्त झाली. आणि त्या दिवशी संध्याकाळी माझ्या वरिष्ठ यक्षिणीचे संभाषण तुला याच शक्तीमुळे ऐकू आले. नाहीतर आम्ही इथं आहोत हे तुला काय अजून कोणालाच माहीत नाही आहे. कारण हे घर हीच एक सगळी माया आहे. माझ्या राहण्याचं ठिकाण म्हणून मी इथं मायेनं हे सर्व बनवलेलं आहे. इथली झाडं फुलं हे सर्व माझ्या कल्पनाशक्तीतून निर्माण झालेलं आहे. म्हणूनच तुला त्या दिवशी ही झाडं परदेशातली आहेत की काय असं वाटलं. पाणी हे पृथ्वीतलावरचं अमृत. त्या दिवशी तुला फार तहान लागली होती आणि तू आर्ततेनं या घरात राहणारा जो कोणी असेल त्यानं पाणी द्यावं असं म्हणून हाक मारलीस. त्यामुळंच पाणी देणं हे माझं कर्तव्य समजून मी तुला पाणी दिलं. मला हवं ते रूप घेता येतं, अंतरिक्षात भ्रमण करता येतं, क्षणार्धात कुठेही जाता येतं. आम्ही शक्यतो रात्री किंवा संध्याकाळी उशिरानंतर भ्रमण करतो. मी स्तब्ध होऊन त्याचं बोलणं ऐकत होते. तो सांगत होता, पण माझा त्याच्यावर विश्वासच बसत नव्हता. मी म्हणाले, तू हे बोलत आहेस यावर मी कसा विश्वास ठेवायचा? तो म्हणाला, आज रात्री दीड वाजता तू तुझ्या घराच्या बाहेर ये, मी तुला खात्री पटवून देतो. मी बरं असं म्हणून तिथून निघाले. मला तर उद्ध्वस्त झाल्यासारखं वाटत होतं. जर त्याचं म्हणणं खरं असेल तर माझं पुढं कसं होईल? मी ज्याच्यावर मनाच्या गाभ्यातून प्रेम केलं त्यानंच मला धुडकावलं तर माझ्या जगण्याला अर्थ तरी काय राहील? मी विमनस्क अवस्थेत घरी पोचले. माझ्या तोंडून शब्दच फुटत नव्हता. मामा मामीसमोर बळेच दोन चार वाक्य बोलली, कसं तरी जेवले आणि झोपले, म्हणजे नुसतीच पडून राहिले. दीड वाजला. आता मल्हार नक्की येईल का? आला तर तो माझी खात्री कशा रीतीनं पटवून देईल? त्याचं रूप एखाद्या पिशाच्यासारखं भयान तर नसेल ना? मी त्याच्या प्रेमात पडून चूक तर नाही ना केली?
असे विचार माझ्या मनात घोळत होते. मी घराबाहेर आले. अंगणात उभी राहिले. जेमतेम मिनिटभराचा अवकाश. मल्हार बाहेर आलेला दिसला. मी सावकाश चालत फाटकाबाहेर आले. तो हसला. मी उगीचच कणभर स्मित केलं. आम्ही चालत त्याच्या घरापर्यंत पोचलो. तो म्हणाला, आत चल. त्या अंधाऱ्या घरात एकट्यानं मला मल्हारबरोबर जायलासुद्धा पाय लटपटू लागले. समजा हा दुसराच कोणी असला आणि यानं मला मारूनच टाकलं तर काय, किंवा अजून काही केलं तर? ह्या विचारानेच मला कापरं भरलं. त्याच्या घराभोवतालची बाग रात्रीच्या अंधारात मला अगदी भेसूर वाटू लागली. मी दोन चार पावलं घरात टाकली असतील. मल्हार म्हणाला, घाबरू नकोस. त्यानं एक क्षण डोळे मिटले आणि संपूर्ण घरात अंधाराच्या ठिकाणी एक मंदसा प्रकाश पसरला. त्या प्रकाशात मला नीट दिसू लागलं. मग त्यानं मला गच्चीवर येण्याची खूण केली. मी यांत्रिकपणे त्याच्या मागून गच्चीवर गेले. वर चंद्राचा प्रकाश होता. तो गच्चीच्या कडेपाशी गेला. मी सुद्धा तिकडे जाऊन उभी राहिले. मग तो मला म्हणाला, आता माझा हात घट्ट धर आणि तुला भीती वाटली तर डोळेसुद्धा मीट. मी त्याचा हात धरला. त्यानं घट्ट माझा हात पकडला. आता हा मला काय दाखवणार म्हणून मी घाबरूनच डोळे मिटून घेतले आणि एक जोरात हवेचा झोत माझ्या अंगावर आला आणि दुसऱ्या क्षणी आम्ही दोघेही अधांतरी होतो. खाली रस्ता, लहान दिवे दिसायला लागले आणि वर अथांग पसरलेलं निळभोर आकाश, त्यावर चांदण्यांचा खच पडलेला, सुंदर गारवा, एक असीम शांती. आम्ही चक्क आकाशात भटकत होतो. माझ्या आश्चर्याला पारावारच राहिला नाही. तेवढ्यात मल्हार मला एका टेकडीच्या दिशेनं घेऊन गेला. तिथे एक उंच झाड होतं. त्या झाडावर तो मला घेऊन उभा राहिला. एका फांदीच्या आधारानं उभं राहून मी खाली पाहू लागले. एखाद्या उंच झाडावर असं उभं राहण्याची मी आयुष्यात कल्पना देखील केली नव्हती. माझ्या आश्चर्याला खरोखर पारावार राहिला नाही. पुन्हा एकदा त्यानं माझा हात घट्ट धरला आणि त्यानं मला माझ्या मनात माझ्या स्वतःच्या घराची कल्पना कर असं सांगितलं. मी मुंबईत असणाऱ्या माझ्या घराची कल्पना केली आणि डोळे उघडले. तर काय, मी आमच्या घराच्या गच्चीवर उभे होते. मी खिडकीतून माझे वडील झोपलेले पाहिले. मग मात्र मी मल्हारला म्हणाले, मल्हार, तू सांगतोस आता त्यावर माझा विश्वास बसला आहे. तू नक्कीच मानव नाहीस.
पण जो कोणी आहेस तू तरीही मला खूप आवडतोस. या जगातला तू एकमेव असा आहेस जो उडू शकतो, मनानं सुद्धा काहीही करू शकतो. आता थांब एक मिनिट. तो मला घेऊन गावाबाहेरच्या भागात गेला. तिथे एक पडका वाडा होता. त्या शेजारी एक जुनाट विहीर होती. मला बघूनच धडकी भरली. मी हळूहळू एक पाऊल टाकू लागले. मल्हार, इकडं भूतबीतं नसतील ना? हो हो, भूतं असू शकतील. मल्हार गडगडाटी हसला. पण ती मला काही करणार नाहीत आणि तू माझ्याबरोबर आहेस ना, म्हणून तुलाही काही करणार नाहीत. मग मी जरा शांत झाले. तो मला त्या पडक्या विहिरीपाशी घेऊन गेला आणि त्यानं माझ्या डोळ्याला हात लावला. मी विहिरीत खाली वाकून पाहिलं. विहिरीच्या तळाशी पाण्याच्या खाली तीन चार मोठे रांजण भरलेले होते आणि त्या रांजणात सोन्याच्या मोहरा भरलेल्या होत्या. मी डोळे फाड फाडून बघू लागले. तिथून आम्ही जवळच्याच एका रस्त्यानं चालू लागलो. मला जमिनीच्या आत असलेलं सोनं, नाणं, रत्न दिसू लागली. कुठे कुठे असणारे मौल्यवान पदार्थ दिसू लागले. चक्क तर एका ठिकाणी जमिनीत असणारे चांदीचा अंश असलेले दगडसुद्धा दिसू लागले. आम्ही अजून पुढे गेलो तर मला चक्क एका ठिकाणी झुळझुळ पाण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. जमिनी खोलून वाहणारा शुद्ध गोड्या पाण्याचा तो झरा होता. मी पुढे जाऊ लागले. मल्हार म्हणाला, अगं बाकीचे खजिने इतक्या आनंदानं पाहते आहेस, मग इकडं पण पहा ना. इकडे काय आहे? पाणीच तर आहे साधं. मी उत्तरले, अगं मग पाणी हाच तर या पृथ्वीवरचा मोठा खजिना आहे. सोनं नाणं खाऊन कोणी जिवंत राहू शकत नाही, पण पाणी पाणी हेच सर्व प्राणीमात्रांचं जीवन आहे. या पाण्याचं रक्षण करणं हे सुद्धा आमचं मोठं काम आहे. पण हल्ली हे काम फार जिकिरीचं झालं आहे. कुठं शुद्ध पाणी म्हणून ठेवलं नाही आहे मानवानं. जिकडं पाहावं तिकडं त्यात भयानक रसायने घालून ते खराब करून टाकतात. खरं आहे मल्हार, आजकाल सगळीकडे पाण्यात प्रदूषण झालेलंच आहे. कुणालाच चांगल्या पाण्याची किंमत नाही आहे. उद्या जेव्हा या लोकांना पिण्याचं शुद्ध स्वच्छ पाणी मिळणार नाही ना, तेव्हा मग हकनाक मरतील, तेव्हा कळेल. मल्हार खूप उदास झाला. नेत्रा, माझ्यावर जबाबदारी आहे ग या सर्वांची. म्हणजे मी अगदी एकटा आहे या कामाकरता असं नाही, पण आमच्यातील काही जण याच कामावर नेमलेले आहेत. मग जरा वेळ गप्पागोष्टी करून आम्ही इकडे तिकडे फिरलो. मग पुन्हा एकदा मला उंच आकाशात विहार करायची इच्छा झाली. त्यानं मला समुद्रावर नेलं. खाली पसरलेला अथांग समुद्र आणि मी त्या समुद्रावर अगदी एखाद्या स्वच्छंद पक्षाप्रमाणे विहरतीये. एक हात मल्हारच्या हाती देऊन मी अवकाशाची सैर करत होते.
आयुष्यात कधीही ज्या गोष्टीचा मी करू शकेन असा विचारही मनात आला नव्हता, ती गोष्ट आज परमेश्वर कृपेनं मला करायला मिळाली होती. नाही म्हणायला आकाशात पक्षी उडताना पाहून मला कधीकधी त्यांचा हेवाच वाटत असे. आज ती इच्छा पूर्ण झाली. मुंबईच्या समुद्रावर उडायला सुरुवात केलं होतं, पण उतरलो होतो सिंधुदुर्गच्या किनाऱ्यावर. मी आश्चर्यचकित झाले होते. मल्हार, हा किल्ला मी कधीच पाहिला नाही आहे, पाहूया का? चल पाहूया की, मल्हार म्हणाला. पण नको मल्हार, घरी मामा मामी उठले म्हणजे? मी काळजीतच पडले. नाही, उठणार नाहीत. त्यांच्यावर मी केव्हाच मोहिनी मंत्र टाकला आहे. तू घरी पोचल्याशिवाय ते उठणार नाहीत. पहाटेपर्यंत मी तुला पोचवेन परत. मल्हारनं डोळे मिचकावले. काय मल्हार, सांगतोस काय? सगळी धमालच आहे रे. मी मनातल्या मनात मल्हारसारखा प्रियकर मिळाला म्हणून स्वतःला धन्यच मानू लागले.